चरणावरती स्थिर होतं म्हणून. एवढंच नाही, संत सावता महाराज जीवनामध्ये समाधानी होते, त्यांचंही मन भगवंताच्या चरणावरती स्थिर होतं. आणि अखंड कंठामध्ये कांदा मुळा भाजी, अवघी विठाबाई माझी आणि लसूण मिरची कोथिंबिरी, अवघा झाला माझा हरी. संत सावता महाराजांनी म्हणावं, विठ्ठल जळी स्थळी भरला आणि रिता ठाव नाही उरला किंवा देव नटला नाना परी, भरुनी उरला चराचरी, भरुनी उरला चराचरी, देव नटला नटला नाना परी, देव नटला नाना परी, देव नटला नाना परी आणि भरुनी उरला चराचरी. अगदी सांगेल, स्वतःच्या जीवनामध्ये नावास चिंतन करून तुम्हाला वाटत असेल ताई, भगवंताला आम्ही एक प्रार्थना करू की आम्हाला पुढचा जन्म कोणता भेटेल नेमका माहिती नाही, आम्हाला कोणता जन्म भेटेल. वारकरी होण्यासाठी वेळ झालाय, पवित्र तुळशीची माळ घातली आम्ही, पण अगदी अर्ध वय झाल्याच्या नंतर घातली आहे. मग आम्हाला पुढचा जन्म कसा भेटेल त्याची चिंता करण्याची गरज नाही. पहा, कोणताही जन्म भेटू द्या, भगवंताला प्रार्थना करायची. नामदेव महाराजांचं सुंदर असा अभंग आहे पहा. नामदेव महाराज म्हणतात, कोणताही जन्म असू द्या, मनुष्य करीसी तरी भक्तीचे निमिषे, परी तुझे द्वारी वसे ऐसे करी. भगवंता श्वान करीसी तरी, श्वान म्हणजे कुत्रा, श्वान करीसी तरी उचिष्टाचे निमिषे, परी तुझे द्वारी वसे ऐसे करी. भगवंता आम्हाला कुत्रा बनव, पण तुझ्या द्वारामधलं उष्ट खाण्यासाठी. एवढंच नाही, वृक्ष करीसी तरी तुळशीचे निमिषे, परी तुझे द्वारी वसे ऐसे करी. भगवंता आम्हाला झाड बनव, पण कोणतं झाड? जी वारकऱ्यांच्या गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळा आहे ना, ते झाड आम्हाला कर. पाषाण करीसी तरी, पाषाण म्हणजे दगड, रंगशिळाचे निमिषे, परी तुझे द्वारी वसे ऐसे करी. भगवंता आम्हाला दगड बनव, पण कोणता दगड? जो दगड तुझ्या मंदिरासाठी वापरला जातो ना, तो दगड आम्हाला कर. उदक करीसी तरी, उदक करीसी तरी सडियाचे निमिषे, परी तुझे द्वारी वसे ऐसे करी. भगवंता आम्हाला पाणी बनव, पण कोणतं पाणी? जे पाणी तुझ्या द्वारामध्ये सडा म्हणून शिंपडलं जातं ना, ते पाणी आम्हाला कर. नामा म्हणे विठो कीर्तनाचे निमिषे, परी तुझे द्वारी वसे ऐसे करी.
भगवंताला अखंड प्रार्थना करत राहायचे, देवा कोणत्याही जन्माला घाला, कोणत्याही जन्माला घाला, पण फक्त आणि फक्त तुमच्याच द्वारामध्ये. मग अगोदरच आपण जेव्हा जेव्हा वेळ भेटेल तेव्हा न चिंता करता कोणता जन्म भेटेल याची काळजी न करता अखंड कंठामध्ये आवडीनं भगवंताचं नामचिंतन करावं लागेल. मला सांगा, तुम्ही आवडीनं करता का सवडीनं? राधा का केसरा का दगडा का धोंडा का कसं करता सांगा ना. आ सवडीनं करता, आवडीनं नाही करत आपण. एक सांगू, संत महात्मे सांगतायत भगवंताचं भजन करायचे, नामचिंतन करायचंय, पण कसं करायचंय? गातो आवडीने गोड तुझे नाम, तूच माझा राम, तूच घनश्याम. गातो आवडीने, गातो आवडीने,
गातो आवडीने गोड तुझे नाम, तूच माझा राम, तूच घनश्याम. गातो आवडीने आवडीने.
तूच माझी आई, तूच माझा बाप, मुखी नाम घेता जाई तोसे पाप. तूच सखा कृष्ण, तू तूच सखा कृष्ण, तुझा मी सुदामा, तूच माझा राम, तूच घनश्याम.
जय हो.
गातो आवडीने गोड तुझे नाम, तूच माझा राम, तूच घनश्याम.
गातो आवडीने गोड तुझे नाम, तूच माझा राम, तूच घनश्याम. गातो आवडीने गोड तुझे नाम, तूच माझा राम, तूच घनश्याम, तूच घनश्याम. गातो आवडीने, गातो आवडीने.
गातो आवडीने गोड तुझे नाम, तूच माझा राम, तूच घनश्याम. गातो आवडीने, गातो आवडीने. त्या भगवंताचं नामचिंतन आपल्याला सवडीनं नाही तर आवडीनं करायचंय. पहा, स्वतःचं मन अगदी भगवंताच्या चरणावरती स्थिर करून भगवंताचं भजन केल्याच्या नंतर जीवनामध्ये नक्कीच आपण समाधानी झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, झाले समाधान आणि पायी विसावले मन. याच संतांची संगती झाल्यामुळे आमचा दिवस धन्यतेचा ठरला. याच संतांची संगती झाली म्हणून आमचं पापही नष्ट झालं, दारिद्र्यही नष्ट झालं. याच संतांची संगती झाली म्हणून आमचं मन भगवंताच्या चरणावरती स्थिरावलं गेलं, विसावलं गेलं, म्हणून आम्ही जीवनामध्ये समाधानी झालो. म्हणून असे संत जेव्हा आपल्या घरी येतील तेव्हा तोच सण दिवाळी आणि दसरा याहूनही मोठा असेल.
तुका म्हणे आले घरा, तुका म्हणे आले घरा, तुका म्हणे आले घरा, तुका म्हणे आले घरा,
अभंगाचं शेवट.
तुका म्हणे आले घरा,
तोची दिवाळी दसरा, तोची दिवाळी दसरा, आ झाली पाप ताप तुटे, झाली पाप ताप तुटे, झाली पाप ताप तुटे, झाली पाप ताप
तोची दिवाळी दसरा, तोची दिवाळी दसरा, तोची दिवाळी दसरा, झाली पाप ताप तुटे,
झाली पाप ताप तुटे,
झाली पाप ताप तुटी, झाली पाप ताप तुटी.
दैन्य गेले उठा उठे, आ दैन्य गेले, दैन्य गेले उठा उठे, आ दैन्य गेले उठा उठे, उठा उठा उठी. दैन्य गेले उठा उठी, दैन्य गेले उठा उठी.
वा वा वा.
आ.
दैन गेल्यान मन. आ.